महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्व सामान्यांचा नांदगाव शहरातील नवीन शादीखाना ईदगा लगत असलेल्या आदिवासी वस्तीतील महिला नेहमीप्रमाणे शाकंबरी नदीत व नदी लगत असलेल्या खोल खड्यात कपडे धुण्यासाठी जात असतात दिनांक एकोणतीस मे रोजी एक महिला त्या ठिकाणी कपडे धुवत असताना तिच्याबरोबर तिचा मुलगा बिकी किशोर गोटे हा पाण्यात पोहत होता मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे विकी किशोर गोटे साथ, हा खोल कपारीत अडकल्यामुळे आईनं एकच हंबरडा फोडला पाण्यात उतरून शोधण्यासाठी प्रयत्न केले परंतु विकी हाती आला नाही काही वेळाने आदिवासी वस्तीतील मुलांनी उड्या मारत शोधण्यासाठी प्रयत्न केले अखेर विकीला कपारीतून बाहेर काढले पोटातून पाणी काढले नांदगाव ग्रामीण रुग्णालयात हजर केले परंतु वैद्यकीय के अधिकारी तुसे यांनी विकीला मयत घोषित केले या दुर्घटनेबाबत नांदगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी गोपनीयचे दत्तात्रय सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली या घटनेचा पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा